बऱ्याच वेळेला असं होतं की आपण मार्केटमध्ये जातो आणि आपल्याला एखादा टॉप खूप आवडतो, पण तो आपल्याला व्यवस्थित बसत नाही. अगदी माझंही तसंच झालेलं. हा XXLचा टॉप होता आणि मला खूप आवडलेला, पण तो मला व्यवस्थित बसतच नव्हता. मी त्या टॉपमध्ये एवढी मी छोटी आणि तो टॉप एवढा मोठा होता की शेतात जसं बुजगावनं उभं करतात ना, अगदी तसंच झालेलं. मग तो टॉप ना मी एकदम व्यवस्थित असा परफेक्ट फिटिंग केला. तो कसा फिटिंग केला तो मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडक्यात दाखवते. सगळ्यात पहिल्यांदा टॉपला अशी व्यवस्थित कडक इस्त्री करून घ्यायची, कारण हा कॉटनचा टॉप होता, भरपूर ठिकाणी असा चुरगळलेला होता. मग अशी व्यवस्थित कडक इस्त्री करून घ्यायची. कडक इस्त्री केल्यामुळे आपल्याला व्यवस्थित टॉपला फिटिंग करता येतं. जर टॉपला म्हणजे व्यवस्थित इस्त्री नसेल, तो चुरगळलेला असेल, कुठेतरी दुमडलेला असेल, तर आपण ज्या वेळेला शिलाई मारतो त्यावेळेला बऱ्याच वेळेला चुन्या तरी येतात किंवा शिलाई व्यवस्थित होत नाही. आणि हा रेडीमेड टॉप आहे, त्यामुळे आपल्याकडे एक्स्ट्रा कापडसुद्धा नाही आहे, त्या कापडामध्येच आपल्याला त्याला व्यवस्थित फिटिंग करायचं आहे. मी सगळ्या बाजूनी अशी व्यवस्थित प्रेस करून घेतला. यानंतर पहिल्यांदा आता आपण हाताचं माप घेऊन बाही कट करणार आहे. सुरुवातीला एकावर एक अशी व्यवस्थित बाही ठेवायची. ज्या सुरतुक्या पडलेल्या होत्या, कपडा जो अस्ताव्यस्त झालेला होता तो सरळ करायचा, व्यवस्थित हाताने प्रेस करायचा. मला याची बाही जवळजवळ 20 ते 22 होती आणि मला फक्त 13 इंचाची बाही पाहिजे होती. मला जेवढी बाही पाहिजे त्या ठिकाणी मी मार्क केलं आणि पुढे अजून एक इंच वाढवलं आणि मी व्यवस्थित असं कट केलं. यानंतर बाहीच्या पुढच्या साईडला छान अशी लेस होती, ती लेस मला बाहीला लावायची होती. मग ती मी व्यवस्थित अशी काढून घेतली. जेवढी लेस होती तेवढीच मी लेस कट केली. हे बघा, अशी व्यवस्थित लेस कट केली. लेस लावताना लेस ती दुमडण्यासाठी थोडा एक्स्ट्रा कपडा ठेवला. जरी आपल्याकडे एक्स्ट्रा कपडा असला तरी बाही कमी पडत असले तरी या कपड्यामध्ये आपण ॲडजस्ट करू शकतो. यानंतर टॉप असा व्यवस्थित अंथरला, सगळ्या व्यवस्थित हाताने प्रेस केला, चून पडणार नाही याची काळजी घेतली आणि मी माझ्या फिटिंगची मापं टाकून व्यवस्थित अशी चॉकने मार्क करून घेतला. टॉप अजिबात हलवायचा नाही, जसा होता ना अगदी तसाच ठेवायचा.
मी हाताचं सुद्धा माप टाकून घेतलं आणि जो एक्स्ट्रा भाग होता 1 इंच सोडून तो सगळा मी असा व्यवस्थित कैचीने कट केला. मी टॉप अजिबात हलवलेला नाही, कारण टॉप जर हलवला तर सगळा कपडा हलला जातो आणि व्यवस्थित फिटिंग येत नाही. हे बघा, या ठिकाणी ना मला म्हणजे कट करायचे होते, त्यामुळे इथे व्यवस्थित मी कैचीने कट करून घेतलं आणि मार्क केलं. या ठिकाणी आपले टॉपचे कट येणार आहेत. आणि हे बघा, मी असं व्यवस्थित 1 इंच सोडून चॉकने मार्क करून घेतलं. दोन्ही साईडला मी व्यवस्थित असं मार्क करून घेतलं. बाही एकावर एक ठेवून घेतली. कपडा कुठे कमी जास्त झालाय का तो सुद्धा चेक केला. आणि हे बघा, व्यवस्थित असं मार्क करून घेतलं, कारण या टॉपला 1 इंचाचंच फक्त आपल्याला आतून कपडा शिल्लक पाहिजे. जास्त ठेवला तर भाग तो फुगीर दिसतो. आता मी मशीनवर टॉपला व्यवस्थित फिटिंग करत आहे. सुरुवातीला मी ही जी लेस दिसते ना ती हे बघा अशी व्यवस्थित टॉपला बसवून घ्यायची. पहिल्यांदा एक शिलाई देऊन घेतली. हे बघा, टॉपला अशी व्यवस्थित शिलाई दिली. यानंतर लेस अशी ठेवली आणि लेसला सुद्धा अशी व्यवस्थित शिलाई देऊन घेतली. बाहीला लेस लावताना पहिल्यांदा पुढे अशी व्यवस्थित लावून घ्यायची. एकसारखी हाताने कपडा सरळ करत राहायचं, यामुळे लेस लावताना अजिबात चून पडत नाही. हे बघा, वरच्या साईडने मी असं पूर्ण दुमडलेलं आहे आणि फक्त बाहीची डिझाईनच शिल्लक ठेवलेली आहे. ज्यावेळेला आपण हाताने ना असं व्यवस्थित लेस प्रेस करून लावत असतो ना त्यावेळेला त्या टॉपला खूप छान फिनिशिंग येतं आणि लेसला सुद्धा फिनिशिंग येतं. हे बघा, तुम्हाला दिसतच असेल, असं वाटत सुद्धा नाहीये की ही मी नंतर लेस लावले. आपण स्वतः टेलर असल्याचा हा एक खूप मोठा आपल्यासाठी फायदा होतो, कारण आपल्याला पाहिजे तसं आपण आपल्या स्वतःच्या टॉपचं फिटिंग करू शकतो. हे बघा, नंतर मी बाही एकावर एक अशी व्यवस्थित ठेवून जिथे आपण मार्क केलेलो त्या ठिकाणी अशी व्यवस्थित अशी शिलाई मारून घेतली. आणि मी कमरेची उंची फक्त 13 इंच घेतलेली, तिथपर्यंत मी अशी व्यवस्थित शिलाई मारून घेतली.
बऱ्याच वेळेला आपण आपल्याला आवडलेला एखादा टॉप जरी टेलरकडे फिटिंगसाठी नेला तरी आपल्याला आपल्या मनासारखं फिटिंग करून मिळत नाही. आणि ज्या वेळेला असे हे बाहेरचे टॉप आपण ज्या वेळेला विकत घेतो त्यांचं असं व्यवस्थित मनासारखं फिटिंग असेल तर आपल्याला तो घालायलासुद्धा आवडतो. हे बघा, या ठिकाणी आपल्याला व्यवस्थित असे कट द्यायचे आहेत. आता मी सुरुवातीला असं चेक केलं की हे कट व्यवस्थित येत आहेत का, कुठे चून तर पडणार नाही ना, किंवा हे कट असे तिरके तर होणार नाहीत ना. टॉपला कट टाकताना नेहमी चेक करायचं, नाहीतर एखादी जरी चून आली किंवा थोडासा भाग जरी एक्स्ट्रा झाला ना तर त्याचं फिनिशिंग पूर्णपणे बिघडतं. हे बघा, मी एकदम असं शिलाई व्यवस्थित देत पुढच्या हाताने व्यवस्थित प्लेट्स करत इथपर्यंत दाब आणलेला आहे. इथे दाब वरती उचलून इथे असा व्यवस्थित चौकोन करून घ्यायचा आहे. पुढच्या साईडला असं व्यवस्थित प्लेट्स दुमडत शिलाई मारून घेतली. टॉपचे जर कट व्यवस्थित फिनिशिंगमध्ये असेल तर त्यावेळेस टॉप म्हणजे घातल्यानंतर छान दिसतात. हे बघा, आता मी तुम्हाला दाखवते. हे बघा, एकदम असं व्यवस्थित फिनिशिंग आलेलं. आणि एकच इंच आतल्या साईडून कपडा सोडल्यामुळे इथे कुठेच फुगा तयार झाला नव्हता आणि व्यवस्थित. हे बघा, आता तुम्हाला मी बाहीची लेस दाखवते, किती व्यवस्थित आणि छान बसलेली आहे ती. हे बघा, एकदम व्यवस्थित आणि टॉपला फिनिशिंग पण छान आलेलं. जो एक्स्ट्रा भाग होता तो सुद्धा असा व्यवस्थित कट करून घेतलेला. आता मी तुम्हाला टॉप घालून दाखवते. हे बघा, मगाशी बघितला तोच टॉप आहे, विश्वाससुद्धा बसत नाही ना. बघा किती व्यवस्थित असं फिटिंग झालेलं आहे आणि फिनिशिंगसुद्धा आलेलं आहे. असं वाटतसुद्धा नाही आहे की हा XXLचा टॉप होता. अशा प्रकारे तुम्ही तुम्हाला आवडलेला स्वतःचा टॉप घरच्या घरी कमी खर्चामध्ये व्यवस्थित आपल्याला जसा पाहिजे ना अगदी तसाच फिटिंग करू शकता. हे बघा, अजिबात कुठं काहीसुद्धा वाटत नाही, एकदम असा परफेक्ट अंगाला बसलेला आहे. शिवाय ह्याचे कटसुद्धा व्यवस्थित आलेले आहे, शिलाईसुद्धा व्यवस्थित आलेली आहे.